हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मला खूप कमेंट्स आल्या होत्या आणि इंस्टाग्रामला पण खूप DMs आले होते की ताई तुम्ही कुठे राहता, मला तुमचं घर दाखवा, तुमचं घर आहे ते स्वतःचं आहे की रेंटचं आहे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की बघा आणि कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कोणकोणते ब्लॉग बघायला आवडतील ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
तर हे आहे मेन डोर. मेन डोअरला जे तोरण लावलेलं आहे ते सुद्धा मी बनवलेलं आहे. तर कसं आहे तोरण वगैरे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी आता आलेले आहे आतमध्ये, म्हणजेच हॉलमध्ये आलेले आहे. तर हा आहे हॉल. दोनच रूम आहेत, हॉल आणि किचन, पण रूम दोन्ही पण खूप मोठे मोठे आहेत. आता दिवाळी जवळ आलेली आहे तर आकाशकंदील बनवायला सुरुवात केलेली आहे मी. तुम्ही बघता इथं आकाशकंदील तुम्हाला दिसत असेल. तर आकाशकंदील पण कसं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला पण अशा मायक्रमच्या वस्तू बनवायला आवडतात का? तर आपल्या चॅनलवरती याचे पण व्हिडिओ अवेलेबल आहेत. अजून तुम्हाला कोणती वस्तू आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याचा पण व्हिडिओ करूया. तर यासमोर दिसत आहेत ते अद्विकाचे खेळणी वगैरे आहेत आणि जी साडी दिसते ती अद्विकाची झोळी बांधण्यासाठी आहे. इथं बघा तुम्हाला ही कडी दिसते, झोळी फक्त त्या साईडला बांधलेली आहे, फक्त इकडच्या कडीमध्ये अडकून द्यायची तिला जेव्हा झोपायचं असेल त्यावेळेस. तर बघा आता बेडवरती खेळते अद्विका, हसते, तिला वाटतं तिचा मी व्हिडिओ काढते म्हणून हसत आहे. तर छान खेळते, त्रास वगैरे काही देत नाही आहे. तर बघा हा हॉल आहे. या साईडला बघा कपाट वगैरे आहे. हे कपाटाला जे लावलेले फ्लावर दिसत आहेत तुम्हाला, फुलं दिसत आहेत, ते पण मी बनवलेले आहेत. तर यामध्ये तुम्हाला अजून काही चेंजेस करायला आवडतील ते पण मला कमेंट करून नक्की सांगा की कोणती वस्तू कुठे ठेवली पाहिजे, काय केलं पाहिजे, असे काही चेंजेस वाटत असेल तुम्हाला तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा खूप मोठं हॉल आहे. बेड आणि कपाट ठेवलं आहे तरीसुद्धा मध्ये खूप मोकळी जागा शिल्लक राहिलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मोकळी जागा आहे. बेडच्या साईडने सुद्धा मोठी जागा शिल्लक आहे. म्हणजे रूम आहे ते छान मोठे मोठे आहेत. अगोदर आम्ही कर्वेनगरला राहायला होतो, तिथं खूप छोटे छोटे रूम होत्या. बेड ठेवला की लगेच हॉल संपून जायचं पूर्ण, जागा ठेवायला पण पाय ठेवायला पण जागा शिल्लक राहत नव्हती. तर बघा या साईडच्या भिंतीला स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पाचा फोटो आहे आणि साईडला जे तुम्हाला आरसा दिसतोय मायक्रमचा तो पण मीच केलेला आहे. आणि हे जे तोरण आहे हे सुद्धा मी बनवलेलं आहे. तर तुम्हाला कोणतं तोरण आवडलं आहे, मेन डोअरचं की हे किचनच्या डोअरचं, मला कमेंट करून नक्की सांगा. या साईडला आहे ती काच आहे, म्हणजे गॅलरीमध्ये जाण्यासाठी आहे. तर आता आपण अगोदर किचनमध्ये जाऊया, नंतर गॅलरीत जाऊया. तर आता मी आलेले आहे किचनमध्ये. तर तुम्ही बघू शकता आता नवरात्र चालू आहे, तर नवरात्रीमुळे भांडी वगैरे सगळे घासलेले आहेत, छान आहेत. बघा जास्त जागा नसल्यामुळं जास्त भांडी वगैरे मी इकडे आणलेली नाही आहेत.
कारण ठेवायला जास्त जागा नाही आहे. तर मी गावालाच भांडे ठेवलेले आहेत जास्त, जेवढे आपल्याला रोजच्या उपयोगात आहेत तेवढेच आणलेले आहेत. खाली हे जे बरण्या आहेत ते अद्विका रोज खेळायला घेते. तुम्ही आत्ता पण बघता तिचा हात तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलाच असेल. ती रोज दिवसभर तिचं तेच काम चालू असतं, बरणी खाली घ्यायच्या, एकावर एक मांडायच्या वगैरे, पुन्हा वर ठेवून द्यायच्या, मग पुन्हा नीट त्या ठेवायच्या सगळ्या. असंच दिवसभर तिचं खेळायचं काम चालू असतं. आता पण ती मध्ये मध्ये चालूच आहे, व्हिडिओच्या मध्ये मध्ये येतच आहे. तर कसं आहे किचन वगैरे सगळं व्यवस्थित मांडलेलं आहे की नाही, का काही चेंजेस तुम्हाला म्हणजे वाटतंय का ही वस्तू इकडे ठेवली पाहिजे वगैरे, असं काही चेंजेस असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघताय जे रॅक आहे ते पूर्ण पॅक झालेले आहे, जागा नाही ठेवायला, त्यामुळे मी जे वाटी असेल, तांबे, ग्लास वगैरे असेल फक्त वापरण्यासाठी दोन दोनच ठेवलेले आहेत, ग्लास वगैरे वाट्या वगैरे जास्त वापरायला ठेवलेले नाहीत वरती. तर बघा फ्रीजवरती पण काही ना काही वस्तू ठेवलेल्या आहेतच. मी खूप जेवढ्या ठिकाणी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरी गेले त्यांच्या प्रत्येक जणांच्या फ्रीजवरती असं काही ना काही ठेवलेलं बघितलंच आहे. तुम्ही पण असं फ्रीजवर ठेवता का मला कमेंट करून नक्की सांगा. तर देवघर आहे, देवघर बघा भिंतीला टांगत नाहीत, म्हणजे भिंतीला अडकवत नाहीत, पण काय करणार आता छोटी मुलगी आहे, ती खाली असेल की सगळे देव खाली घेते, दिवा जर चालू असेल तर त्याला हात वगैरे लावते, त्यामुळं देवघरवरती भिंतीला टांगावं लागले थोड्या दिवस, आता तिला समजत आहे चांगलं समजायला लागूपर्यंत. तर बघा या साईडला टॉयलेट आणि बाथरूम आहे. तर ह्या दोन रूम आहेत बघा. किचनची रूम पण छान मोठी आहे, तुम्ही बघू शकता खाली भरपूर मोठा स्पेस मोकळा आहे आणि टॉयलेट बाथरूम पण सेपरेट आहेत.
तर आता आपण जाऊया गॅलरीमध्ये. आणि किचनमध्ये पोटमाळासुद्धा आहे, म्हणजे जे काही आपण न वापरतं सामान ते आपण पोटमाळ्यावर पण ठेवू शकतो. आणि बरंच सामान माझं पोटमाळ्यावरती आहे, मायक्रमच्या वगैरे वस्तू केलेल्या किंवा जे आणून ठेवलेलं आहे म्हणजे मटेरियल वगैरे मायक्रमचं सर्व एका कोण्यामध्ये भरून ठेवलेलं आहे वरती. चला मग आता आपण जाऊया गॅलरीमध्ये. गॅलरी पण छान आहे मोठी. आणि गॅलरीच्या साईडनी बिल्डिंग नसल्यामुळे इकडून त्या साईडनी खूप ऊन वारा वगैरे असं खूप असे सूर्यप्रकाश वगैरे खूप छान येतो. त्यामुळे मला हा फ्लॅट खूप आवडला होता पहिल्यापासूनच. तर बघा खूप मोठी गॅलरी आहे. तुम्हाला जे हे दुधाचे दोन केंड दिसत आहेत त्यामध्ये धान्य आहे, म्हणजे बाजरी आणि गहू आहे. आणि हे जे ग्रीन नेट बांधलेलं आहे हे अद्विका काही पण वस्तू घेते आणि बाहेर फेकून देते खाली, त्यामुळे ते ग्रीन नेट बांधलेलं आहे. आणि हे जे बॉक्स आहे ते बॉक्समध्ये जे चपला वगैरे आहेत ते सगळं ठेवलेले आहेत, न लागणाऱ्या वस्तू वगैरे. बघता तुम्ही गॅलरी पण छान आहे, खूप मोठी आहे. आणि गॅलरीच्या साईडने बिल्डिंग नाही आहे, ग्राउंड आहे शाळेचं, त्यामुळे तिकडून खूप असं ऊन वारा सूर्यप्रकाश भरपूर असतं. असं वाटत नाही की आपण एकदम पॅक सिटीमध्ये पूर्ण मोठ्या बिल्डिंगमध्ये राहतो आहे, असं मोकळं वातावरण आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि त्यामुळे मला हा फ्लॅट खूप आवडला होता पहिल्यापासूनच. तर आम्ही अगोदर या फ्लॅटमध्ये रेंटनी राहिलो आहे 1.5 ते 2 वर्ष आणि आता फायनली आम्ही हा फ्लॅट घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इकडून बिल्डिंग नाही आहे, पूर्ण मोकळं आहे, त्यामुळे खूप छान सूर्यप्रकाश वगैरे येतो. पूर्णपणे मोकळं असं वाटतच नाही की आपण सिटीमध्ये एकदम पॅक बंद घरात राहतो आहे. तर खरंच खूप छान आहे. आणि तुम्हाला आवडला का हा फ्लॅट तर सगळं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तर तुम्हाला आवडला का आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी राहायला आहे ते उत्तमनगरमध्ये राहायला आहे. उत्तमनगर म्हणजे खडकवासला साईडचं उत्तमनगर जे आहे तिथे मी राहायला आहे. तर तुमच्यापैकी कुणी आहे का इकडे राहायला असेल तर नक्की सांगा. जवळपास असेल तर आपण एकदा नक्की भेटूया. तर अजून तुम्हाला कोणकोणते ब्लॉग बघायला आवडतील ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.